श्री गणपती संस्थान राजूर यांना च संकष्टी चतुर्थीनिमित्त आठ लाख त्रेपन्न हजार सहाशे एक रुपयांची देणगी प्राप्त झाली. श्री गणपती संस्थान देणगी नव्वद हजार रुपये, अभिषेक देणगी सदोतीस हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये, बांधकाम देणगी तेरा हजार सहाशे नव्याण्णव रुपये, सुबक मार्बल आसन देणगी अठ्ठेचाळीस हजार छप्पन रुपये अशी एकूण सोळा एक लाख एकोणसत्तर हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये देणगी मिळाली. श्री दानपेटी श्री दानपेटी चार लाख तेरा हजार बासष्ट रुपये, बांधकाम दानपेटी दोन लाख एकाहत्तर हजार एकशे एक्केचाळीस रुपये अशी एकूण सहा लाख चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी हजार दोनशे तीन रुपये अशी सगळ्यांची एकूण रक्कम आठ लाख त्रे.